मंगेश कदम यांच्या प्रचारार्थ मित्रमंडळांकडून बिलोली देगलूरच्या गावागावात जोरदार प्रचार सुरू. सविस्तर बातमी अशी की महाराष्ट्रात सर्वत्र निवडणुकीची रणधुमाळी चालू आहे. त्याच अनुषंगाने देगलूर बिलोली मतदारसंघामध्ये उमेदवार मंगेश कदम यांच्या प्रचारार्थ सर्व जाती धर्माच्या मित्रमंडळीकडून देगलूर बिलोलीच्या गावागावामध्ये जाऊन जोरदार प्रचार करत आहेत. या सर्व मित्रमंडळींनी शहरी व ग्रामीण भाग पिंजून काढत मंगेश कदम यांना निवडून आणण्याचा निर्धार केला आहे.
काहीच विचार करायचा नाही. शिलाई मशीन माणसं आपल्या अर्ध्या रात्री फोन करतात, आपले काम होतात. हा, ओके मामा.
आपण मंगेश कदम यांचा प्रचार करत फिरत आहात, तर आपल्याला वेगवेगळ्या गावामध्ये कशा कशा समस्या जाणवलेल्या आहेत?
आम्ही देगलूर बिलोली विधानसभा मतदारसंघामध्ये अनेक दिवसापासून मंगेश कदम यांच्या प्रचारात फिरत असताना आम्हाला ग्रामीण भागात प्रामुख्याने पाणी, नाली साफ साफसफाई, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण यासह असंख्य समस्या जाणवत आहेत. ग्रामीण भागातील मुलींना मुलांना दर्जेदार शिक्षण नाही, आरोग्याच्या मुल सुविधा भेडसावत आहेत आणि स्वच्छता नाही, लाईट नाही, पिण्याचा मोठा प्रश्न पिण्याच्या पाण्याचा आहे. देश स्वातंत्र्य होऊनसुद्धा आज पिण्याच्या पाण्याची व्यवस्था इथे नाही. गेल्या अनेक वर्षापासून आजी माजी आमदार दोन दोन वेळेस निवडून आलेत, पण त्यांनी ग्रामस्थांच्या नागरिकांच्या काही समस्या सोडवल्या नाहीत. त्याच्यामुळे येथील जनतेला आता जुन्यांना करा बंदी आणि नवीनला द्या संधी या उक्तीप्रमाणे मंगेश कदम यांच्या पाठीशी सगळं जनता इथून दिसून येत आहे. नवीन चेहरा जर दिलात आणि जे माणूस तळागाळातील समस्या सोडवतो, मंगेश कदम यांना ग्रामपंचायत, पंचायत समिती आणि महानगरपालिका असा मोठा अनुभव आहे. त्यामुळे त्यांना ग्रामस्थ व नागरिकांच्या समस्या चांगल्या सोडवता येतात. त्यांच्या मी प्रभागाचा विकास बघितला नांदेडमध्ये जाऊन, तर त्यांच्या प्रभागा प्रभागामध्ये पाणी, नाली, साफसफाई, स्वच्छता, आरोग्य, शिक्षण, जागोजागी वाचनकट्टे आहेत. तशीच आता आम्हीसुद्धा मंगेश कदम यांच्या रूपाने जर नवीन आमदार मिळाला तर जागोजागी वाचनकट्टे, मुलीसाठी शिक्षणाला प्राधान्य, आरोग्य सुविधा, मुलीसाठी स्वतंत्र अभ्यासिका आणि महिला बचत गटांना प्राधान्य आणि शिक्षणासोबतच आरोग्य, विविध समस्या आणि बेरोजगारांना कर्ज कसे मिळेल, रोजगार कसा मिळेल, आर्थिक विकास महामंडळाकडून बेरोजगारांना कसे कर्ज उपलब्ध करून देता येईल याचा मोठा अनुभव मंगेश कदम यांना आहे. आणि यापूर्वी त्यांनी महिलांना स्वावलंबी होण्यासाठी शिलाई मशीन दिली होती. योगायोगाने आज त्यांना शिलाई मशीनच भेटली. हाच आशीर्वाद मायमावल्यांचा मंगेश कदम यांच्या पाठीशी आहे आणि शिलाई मशीन आता सर्वत्र शिलाई मशीनच फिरत आहे. देगलूर बिलोलीच्या विकासाचा नवा मंत्र, बिलोली तालुक्याच्या देगलूर तालुक्याच्या विकासासाठी निवडून आणा शिवण यंत्र, हेच म्हणतो, थांबतो.